नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण या व्हिडिओमध्ये देवपूजा केलेल्या पाण्याचे काय करावे आणि कोणत्या चुका आपण देवपूजा करताना करू नये तेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण दररोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजा करत असतो. तर देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे आपल्याला पाळावे लागतात. तर ते खूप छोटे असे नियम आहेत. तर हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. दररोज देवपूजा करूनही त्याचे फळ जर आपल्याला मिळत नसेल तर आपल्याकडनं या काही चुका दररोजच्या देवपूजेमध्ये होतात आणि त्यामुळे आपल्या घराला दोष लागतात आणि घरातील अडचणी संपतच नाही, तर त्या अडचणी अजून वाढतात. तर कोणते आहेत ते छोटे नियम तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण झाल्यानंतर त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप लावत असतो. पण हे आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर दिवा आपल्याला लावून घ्यायचा असतो. जो दिवा आपण शेवटी लावतो तोच दिवा आपल्याला देवपूजा करण्याच्या अगोदर लावून घ्यायचा आहे. देवपूजा ही आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर ही एक चूक करत असाल तर तुम्हाला ही चूक करायची नाही. देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून करून घ्यायचा आहे, त्यानंतरच देवपूजा देवपूजेला सुरुवात करायची. त्यानंतर आपण जी दुसरी चूक करतो ती म्हणजे देवपूजा करताना डायरेक्ट जमिनीवर बसणे. तर देवपूजा करताना कधीही आसनावर बसावे. देवपूजा करताना कधीही खाली जमिनीवर बसू नये. आपल्यासाठी एक वेगळे आसन असावे बसण्यासाठी. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो की पाच दहा मिनिटात देवपूजा होऊन जाईल, तर आसन घ्यायची काही गरज नाही. तर असे न करता आपण आसन आसनावर बसूनच देवपूजा करावी. तर आणि बसायला घेतलेलं आसन हे स्वच्छ असावे.
त्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची, तर आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा तामण घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यामध्ये आपण बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. तर आपण म्हणजे बऱ्याच ठिकाणी असेही केले जाते. तर पण असे न करता असे केल्याने आपल्याला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तर आपल्याला असे करायचे नाही आहे. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवांवर तांब्याने पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी अंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही, यामुळे आपल्याला खूप दोष लागतात. देवांना अंघोळ घालण्यासाठी तुम्ही सर्व देव एका एका तामणात किंवा एका ताटात काढून घ्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना अंघोळ घालायची आहे ते गंगाळ किंवा कटोरी कुठलेही भांडे असेल जे तुमच्याकडं आहे ते. त्यानंतर आपल्याला या आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील, गणपती बाप्पा तर सगळ्यांच्याच घरात असतातच, तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर पाणी टाकायचे आहे, म्हणजे गणपती बाप्पांना अंघोळ घालून घ्यायची आहे. किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. त्यानंतर मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने त्या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती स्वच्छ धुवून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा किंवा आणि त्यावरती मूर्ती ठेवा किंवा छोटे पाट देखील असतात, तर त्या पाटावरती चौरंगावरती देखील तुम्ही आंघोळ घालू शकता. देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नसते, म्हणजे सर्व देव एकत्र एकत्रित करून कधीही देवांना आंघोळ अशा पद्धतीने घालू नये, तर याने आपल्या घराला दोष लागतात. त्यानंतर आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी असतं तर हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातले जाते. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशी मातेचे एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता तुळशी माता ही माता लक्ष्मीचेच दुसरे रूप मानले जाते. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे देवपूजा केलेलं पाणी तुळशीला घा कधीही घालू नये, ते देखील आपल्याला खूप दोष लागतात. आता हे अंघोळ घातलेलं देवाचं पाणी तर एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून टाकून देऊ शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी त्यामध्ये टाकायचे आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील टाकायचे नाही. पाणी कोणाच्या पायाखाली येईल असे देखील आपल्याला टाकायचे नसतं. पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही फ्लॅट लोक फ्लॅटमध्ये राहत असतील तर त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅट खाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे झाडं असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या मोठ्या झाडांजवळ ते पाणी टाकायचे आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुंडी कुठली झाड किंवा कुंडी नसेल तर अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी टाकायचे आहे. पाणी कुठेही टाकले टा पाणी कुठेही टाकले परंतु पायदळ येणार नाही अशा प्र अशा पद्धतीने टाकावे. पाण्याचं देखील पावित्र्य राखलं जातं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी अंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि तेच पाणी देवपूजेसाठी वापरले जाते. तर आपल्याला असे करायचे नाही. तुम्ही अंघोळ करून झाल्यानंतर देवाचे पाणी भरून ठेवायचे आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचे आहे. अंघोळ करूनच हे पाणी भरून ठेवायचे आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवसांनी येतं तर किंवा काही ठिकाणी आठ आठ दिवसांनी देखील पाणी येत असते, तर त्यांनी काय करायचं, मग त्यांनी कसं हे पाणी दररोज अंघोळ दररोज अंघोळ अंघोळ करून घ्यायचं. तर तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येत असेल त्या दिवशी तुम्ही अंघोळ करून हे पाणी एका हंड्यामध्ये किंवा पात्रात भरून ठेवायचं. तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी एका हंड्या हंड्यामध्ये किंवा पात्र असेल दुसरं तर त्यामध्ये भरून ठेवायचं. एका साईडला तुम्ही भरून ठेवू शकता आणि दररोज अंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरू शकता.
तुमच्या देव देवघरातील देवपूजेसाठी तुम्ही हे पाणी नक्कीच वापरू शकता. ज्यांच्याकडे पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असेल तर त्यांनी ते घेतलं तरी देखील चालतं. तर ज्यांच्याकडे पर्याय नसतो त्यांनी काय करायचं, तर त्यांनी अंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजल गंगाजल दोन थेंब गंगाजल टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना अंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला विना अंघोळीचं देवासाठी पाणी भरून ठेवायचे नाही किंवा पारुशा हाताने देवपूजेच्या पाण्याला हात देखील लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी विना आंघोळीचं बिना आंघोळीचं बिना आंघोळ करता हात लावला असेल आणि तेच पाणी तुम्ही जर का पूजेसाठी देवपूजेसाठी वापरत असाल तर अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा देखील लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हा देवांच्या उजव्या बाजूला तेलाचा दिवा आणि देवांच्या डाव्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा असतो. म्हणजे आपल्या उजव्या आपण ज्यावेळी देवपूजा करत असतो तर आपल्या डाव्या बाजूला आपल्याला तेलाचा दिवा लावायचा असतो आणि आपल्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा असतो. त्यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नसतात, तर आपण ती लगेचच विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली देखील ठेवू शकता. एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरवू देखील शकता. म्हणजे निर्माल्य पण होतं आणि याच याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील लावली जाते. आणि देवांची फुले ही आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नसतात आणि कचऱ्यात कधीही टाकू नयेत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नसतात, जेणेकरून कुणाच्या पायदळी येतील. तर यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतात सर्व वस्तूंचे आपल्याला पावित्र्य राखता आले पाहिजे आणि आपण त्याचे पावित्र्य राखले पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठलेही दोष लागणार नाहीत. त्यानंतर आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावायचे असते का? तर तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आप आपल्या देवघरात जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना आपण अष्टगंध लावायला हवा. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णांना बाळकृष्णांच्या मूर्तीला देखील अष्टगंध गुलाल लावायचा आहे.
आणि भगवान शंकरांची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर अशा वेळी आपल्याला चुकूनही हळदी कुंकू लावायचे नाही, त्यामुळे भगवान भोलेनाथ क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत त्याचे दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची जर तुमच्याकडे पिंड असेल शिवपिंड तर याला भस्म लावायचा आहे किंवा शिवपिंडीला चंदन देखील लावू शकता. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे, रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे. आणि अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. स्वामी महाराजांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीही लावायचे नसते. अशा छोट्या गोष्टींचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवपूजेच्या वेळी करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो तर जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राख सुद्धा काही जण झाडू मारताना ते सुपलीत भरून घेतात आणि कचऱ्यामध्ये टाकली जाते, तर असे देखील कधीही करायचे नाही. तर ही जी राख आहे तर किंवा ती धूप लावलेली राख आहे तर ही एका ठिकाणी गोळा करून ती एका झाडाखाली तुम्ही टाकू शकता, कुंडीमध्ये अन कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील लावली जाते, यामुळे आपल्याला दोष देखील लागत नाही. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळ शिळी झालेली फुले आपल्याला अर्पण करायची नसतात. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुले वाहतो फ्रीजमध्ये, ती फुले ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालते, पण कधीही सुकलेली फुले आपल्याला देवांना अर्पण करायचे नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडनं फुलं जर का जमिनीवर पडले चुकून तर ती फुलं देखील आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात, म्हणजे व्हायची नसतात, त्याने देखील दोष लागतात असे म्हटले जाते. तुटलेली किंवा खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुले देखील आपल्याला चुकूनही देवांना व्हायची नसतात. काही ठिकाणी लहान मुले असतात, फुलं आणली की त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो, तर चुकूनही आपल्याला असे करायचे नाही. फुले वाहताना ती कधीही हातात घेऊन व्हायची नसतात, आपल्याला फुले एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर एक एक करून सर्व देवांना फुलं अर्पण करायची आहे. तर अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आप आपल्याकडनं कळत न कळत चुकून होतात, चुकून घडत असतात, तर त्यामुळे आपल्याला दोष लागतात. आणि आपण म्हणतो की आम्ही एवढी देवपूजा करूनही आपल्या देवपूजा करूनही सर्व संकटे आणि कोणतीही गोष्ट किंवा कोणतेही काम होत नाही. तर याच असतात त्या छोट्या गोष्टी जेणेकरून आपल्याला त्याचे दोष लागतात आणि काम आपल्याला कामांमध्ये अडथळे येतात. तर अशा प्रकारे या सर्व गोष्टी, सर्व छोट्या छोट्या गोष्टी, नियम होते जे आपण देवपूजा करताना पाळायला हवेत, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.